माझी लेक. माझ्या लेकीचं हसणं गोड, माझ्या लेकीचं हसणं गोड, नजरेत झळकतो प्रेमाचा ओघ, घडून आला नशिबात तिचा योग, घडून आला नशिबात तिचा योग, तिच्या लाडाचा खूपच लोभ. छोट्याशा बोटांनी घट्ट धरते, छोट्याशा बोटांनी घट्ट धरते, जीवनात माझ्या रंग भरते, तीच आहे माझ्या जीवनाचा सूर, तीच आहे माझ्या जीवनाचा सूर, थोडी अबोल तरी भावनेने भरपूर. मी कधी चुकले की तीच सावरते, मी कधी चुकले की तीच सावरते, रडले तरी मिठीत सामावते, कधी रागावते, कधी फुगून बसते, क्षणातच ती पुन्हा जवळ येते. तिच्या हसण्यातच माझं जग उजळतं, तिच्या हसण्यातच माझं जग उजळतं, तिच्या बडबडीतच घर सुखावतं. शॉपिंगला सदा ती तयार असते, शॉपिंगला सदा ती तयार असते, हे घे म्हणत आग्रह करते. तब्येतीत तीच माझी सावली बनते, तब्येतीत तीच माझी सावली बनते, दुखाच्या क्षणी मन सांभाळते, डोळ्यातील पाणी पुसत स्वतःच रडते, माझ्यासाठी जणू आईच बनते. गार्डनमधील फुलांशी बोलते, गार्डनमधील फुलांशी बोलते, रस्त्यावरच्या प्राण्यांचा लाड करते, तिच्या मायेच्या क्षणांनी, तिच्या मायेच्या क्षणांनी अंतःकरण आपुलकीने भरून येते. रात्री फिरताना हातात हात धरते, रात्री फिरताना हातात हात धरते, भविष्याची मोठी स्वप्न रंगवते, त्या स्वप्नातच मी माझा संघर्ष विसरते, अभिमानाने माझंही हृदय भरून येते. तिच्या सहवासात मन मोकळं होतं, तिच्या सहवासात मन मोकळं होतं, तिच्या वयाबरोबर आपणही अपडेट होतो. मुलीसारखं प्रेम करणारं, मुलीसारखं प्रेम करणारं या जगात कुणीच नसतं. कधी मैत्रीण, कधी मुलगी, कधी गुरु बनते, कधी मैत्रीण, कधी मुलगी, तर कधी गुरु बनते. तिच्या सहवासातच आईपण नव्याने फुलते. तिच्या प्रेमात आहे आयुष्याचा सार, तिच्या प्रेमात आहे आयुष्याचा सार, तीच माझं जग, तीच सुखाचा आधार, तीच माझं जग, तीच सुखाचा आधार.